नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संविधान दिनासाठी सुंदर अशा मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्या अतिशय सोप्या, आकर्षक व लेटेस्ट आहेत. या चारोळ्यांचा उपयोग करून तुम्ही तुमचे भाषण अथवा निबंध अधिकच आकर्षक बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, न्याय स्वातंत्र्य समता बंधुता. न्याय स्वातंत्र्य समता बंधुता दिली ही महान तत्वे संविधानाने. जात धर्म प्रांत भाषा विसरून, जात धर्म प्रांत भाषा विसरून जगूया आपण फक्त माणुसकीने, जगूया आपण फक्त माणुसकीने. दुसरी चारोळी आहे, अहोरात्र कष्टले बाबासाहेब, अहोरात्र कष्टले बाबासाहेब बनले घटनेचे खरे शिल्पकार. सहकाऱ्यांच्या मदतीने झाले, अहो सहकाऱ्यांच्या मदतीने झाले संविधान हे सत्यात साकार, संविधान हे सत्यात साकार. तिसरी चारोळी आहे, परदेशी राज्यघटना अभ्यासून, परदेशी राज्यघटना अभ्यासून देशहिताची तत्वे अंगीकारली. 26 नोव्हेंबर 1949 रोजी ही 26 नोव्हेंबर 1949 रोजी ही संविधानरूपी घटना स्वीकारली, संविधानरूपी घटना स्वीकारली. चौथी चारोळी आहे, संविधानाचे जाणूनी महत्त्व, संविधानाचे जाणूनी महत्त्व, संविधानाचा राखूया सन्मान. लोकहितवादी लोकशाहीला, अहो लोकहितवादी लोकशाहीला संविधानाचा असे अभिमान, संविधानाचा असे अभिमान. पाचवी चारोळी आहे, प्रिय असे आपले भारताचे संविधान, प्रिय असे आपले भारताचे संविधान, वैचारिक लेखणीचा लाभला बहुमान. आम्ही नागरिक भारताचे सार्वभौम महान, आम्ही नागरिक भारताचे सार्वभौम महान, एकतेने सर्व धर्म नांदतात किती छान, एकतेने सर्व धर्म नांदतात किती छान. सहावी चारोळी आहे, 26 जानेवारी 1950 दिवशी, 26 जानेवारी 1950 दिवशी संविधानाचा अंमल हा झाला. देश कारभाराला मिळाली दिशा, देश कारभाराला मिळाली दिशा, लोकशाही शब्दाला अर्थ आला, लोकशाही शब्दाला अर्थ आला. सातवी चारोळी आहे, स्वतंत्र भारताला मिळाला, स्वतंत्र भारताला मिळाला संविधानरूपी मोलाचा ठेवा. लोकशाहीचा राज्यकारभार, लोकशाहीचा राज्यकारभार मार्गदर्शक तत्वानुरूप व्हावा, मार्गदर्शक तत्वानुरूप व्हावा. आठवी चारोळी आहे, माझे संविधान माझा अभिमान, माझे संविधान माझा अभिमान, वाढवली त्याने जगती आमची शान. सर्व भारतीय नागरिकास हक्क दिले समान, सर्व भारतीय नागरिकास हक्क दिले समान, माझे संविधान माझा जीव की प्राण, माझे संविधान माझा जीव की प्राण.
नववी चारोळी आहे, यात तुझे हित आहे, यात तुझे हित आहे, यात माझे हित आहे, अरे नादान माणसा, अरे नादान माणसा, भारतीय संविधान मानवतेचे गीत आहे, भारतीय संविधान मानवतेचे गीत आहे. आणि शेवटची म्हणजेच दहावी चारोळी आहे, काश्मीर ते कन्याकुमारी, काश्मीर ते कन्याकुमारी, सर्वांचे हक्क एक समान, सर्वांना एकजूट ठेवते, सर्वांना एकजूट ठेवते माझे भारतीय संविधान, माझे भारतीय संविधान. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.